राग येतो साहेब, पण आता पन्नास खोके हे बोलतायत, पण त्यांनी पुरावा द्यावा पन्नास खोके एकदम ओके, म्हणजे आम्हाला पण बघायला मिळेल ना की पन्नास खोके कसे असतात ते. त्यांच्याकडून असं जर तुम्ही बोलता की प्रतिमा तुम्हाला जर काहीतरी एक इन्कम, तर आजूबाजूला असं कुठल्याही शाखा प्रमुखाला वरळी विधानसभेमध्ये असं काही नाही. प्रत्येकजण आपापल्या कष्टाने आपल्या मेहनतीने मोठा होतोय. ज्यावेळी आपण एका पक्षामध्ये काम करतोय त्यावेळी एखाद्याला पूर्णपणे त्याच्या बाजूने उभं राहणं आणि एखाद्याला त्याच्या विरोधात उभं राहणं, म्हणजे मग आम्ही विचार केला की त्याच पक्षात आम्ही काम करून आमच्यावर जर अन्याय होत असेल तर अन्यायाला वाचा फोडणारा आमचा नेता तयार झाला. मग त्या नेत्यावर आम्ही गेली सव्वा दोन वर्ष काम करतोय. आजच्या तारखेला माझ्याकडे पूर्ण एकशे अठ्ठ्याण्णवचे पूर्ण पदाधिकारी आणि माझ्यासोबत गांधीनगर हा जो परिसर आहे, हा जो विभाग आहे, यामुळे सगळे मतदार आणि सगळी मुलं, सगळे मंडळ माझ्यासोबत आहेत. आम्ही यावेळी धनुष्यबाणा चिन्हावरच मतदान करणार आणि शिंदे साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री बनवणार. वरळीमध्ये पैशाचं आम्ही चालणार नाही. वरळीमध्ये आता एकच फॅक्टर चालणार, फक्त शिंदे साहेब.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे निवडणुकींचाच विषय आपण वरईत आलेलो आहोत. वरई विधानसभेच्या निवडणुका चर्चेत आहेत. वरई एक हॉटस्पॉट झालेला आहे. मुंबईकरांचं, महाराष्ट्राचं लक्ष वरई विधानसभेच्या या निवडणुकीवरती आहे. पुन्हा तेच सांगतो, तीन तीन दिग्गज उमेदवार आहेत. स्वतः आदित्य ठाकरे आहेत, मिलिंदजी देवरा आहेत, संदीप देशपांडे आहेत. ही निवडणूक फार रंगते आहे आणि प्रेक्षकांसाठी देखील हा एक कुतूहल आहे की कोण निवडून येऊ शकतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना आपण शिवसेना शिंदे गटाच्या शाखेत शाखा क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव या ठिकाणी आलेलो आहोत. काही दिवसांपूर्वी एक मोठी घडामोड घडली. वरईतील शिवसेना शिंदे गटाचे तब्बल दोन ते तीन शाखा प्रमुख आणि एक उपविभाग महिला उपविभाग प्रमुख ह्या ठाकरे गटात गेल्या. आदित्य ठाकरेंच्या निवासस्थानी म्हणजेच मातोश्री या ठिकाणी त्यांचं स्वागत झालं किंवा त्यांना त्या पक्षात घेण्यात आलं आणि ही वरईतली राजकीय मोठी बातमी मानली देखील गेली. त्यावर आरोप प्रत्यारोप झाले. दत्ता नरवणकर यांच्यावर देखील आरोप झाले. आपण आता शिवसेना शिंदे गटाचे शाखा प्रमुख पदासाठी त्यांचं नाव चर्चेत असताना किंवा शाखा प्रमुख म्हणून ते जवळजवळ घोषितच आहेत असे Bhushan Kamble यांच्यापर्यंत आलेलो आहोत. वरई हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु या बालेकिल्ल्यातच दोन शिवसेना झाल्या आणि दोन्ही शिवसेना ही नव्याने रुजू झालेली शिवसेना शिंदे गटाची म्हणजे Eknath शिंदेच्या नेतृत्वाखाली असलेली शि शिवसेना ही या ठिकाणी वरईमध्ये एस्टॅब्लिश करण्यात आली आणि वरईकरांसाठी एक नवीन पर्याय ओपन झाला असं पण म्हटलं जात आहे. परंतु या माध्यमातून नव्याने नवीन कार्यकर्त्यांना काही सामाजिक कार्य करण्याची एक संधी मिळाली हे देखील आपल्याला नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने इतर अनेक रोजगार देखील काही तरुणांना उपस्थित झाले असंही किंवा उपलब्ध झाले असं म्हणायला हरकत नाही. आपण Bhushan Kamble यांच्यापर्यंत जाणून घेतोय. Bhushan Kamble देखील एक तरुण तडफदार कार्यकर्ते ह्या विभागात मानले जातात. भूषणजी, स्वागत आहे आपलं.
हा संपूर्ण विषय आता ही वरळी विधानसभेची निवडणूक ह्या आयत्या निवडणुकीच्याच वेळेला आपले पदाधिकारी गेले. या ठिकाणी पूर्वी संतोष शिंदे शाखा प्रमुख होते, आता तुम्ही आहात. कसं बघताय ऑल ओव्हर हे वरळीतलं राजकीय वातावरण, कशी चालते निवडणूक, काय सांगताय?
निवडणुकी खऱ्या अर्थाने मतदारांचा तो अधिकार आहे, कोणाला निवडून देणं नाही देणं. पण ज्यावेळी आमच्या एकशे अठ्ठ्याण्णवमध्ये जी घडामोड घडली, ज्यावेळी आमचा शाखाप्रमुख तिथे ठाकरे साहेबांच्या ह्याच्यामध्ये प्रवेश केला, त्यावेळी सगळ्यांना असं वाटलं होतं की इथे एकशे अठ्ठ्याण्णव वॉर्ड कमजोर झालेला आहे. पण कमजोर काय नाही, तेवढेच उपशाखा प्रमुख, तेवढेच गटप्रमुख त्याच जोशात आणि त्याच जल्लोषामध्ये पुन्हा डबल पॉवरने ते लोक काम करतायत. आणि आमच्यासोबत काम करताना आमच्यासोबत महायुतीचे जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाचे पदाधिकारी आहेत, रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्या सगळ्यांना कॉर्डिनेशनमध्ये घेऊन आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन या वॉर्डमध्ये आम्ही बांधणी करतो आहे आणि आम्ही प्रत्येकाला डोर टू डोर कॅम्पिंग आम्ही चालू आहे. कारण शिंदे साहेबांनी आमच्या शिंदे साहेबांना आम्हाला मुख्यमंत्री बनायचं आहे आणि शिंदे साहेबांनी असं एक सुसंस्कृत, संयमी आणि सामाजिक बांधिलकी जपणारं असं एक नेतृत्व या वरळी विधानसभेला दिलेलं आहे आणि त्यांचं आम्ही काम निष्ठेने करणार आणि आमचा प्रत्येक शिवसैनिक हा मन लावून आणि मनापासून त्याकडे काम करून त्यांना निवडून आणण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार.
आपण मिलिंद देवरांबद्दल बोलताय, मग मिलिंद देवरांबद्दल अजून काय सांगाल, काय वैशिष्ट्य, का मिलिंद देवरांनाच का निवडून द्यावं?
हो
आता समोर आदित्य ठाकरे आहेत, इतके अनुभवी नेते आहेत, महाराष्ट्रात फिरतायत, वरळीमध्ये त्यांची ग्रीप आहे, त्यांच्या शिवसेनेचं चॅनल जुनं आहे, नेटवर्क चांगलं आहे, त्यांचं बांधणी आहे, त्या बांधणीला डिस्टर्ब करणं डिफिकल्ट आहे. ते असताना देखील आपल्या पक्षाची इथे बांधणी आपण सुरू केलेली आहे. परंतु मिलिंद देवरांमध्ये असं काय आहे की तुम्ही आपण असं म्हणू शकतो की त्यांना निवडून द्या किंवा त्यांच्यासाठी हे वरळी वरळीला ते व्यवस्थित हँडल करतील वगैरे, एक्स वाय झेड बोला.
साहेब, कसं आहे, मिलिंद देवरा साहेब हे गेली दहा वर्ष खासदार राहिलेले व्यक्ती आहे आणि ते संसदेमध्ये एक मंत्री पण होते. आणि बघणं बोलण्याचं तात्पर्य आहे की त्यांचे वडील जे मुरली देवरा साहेब आहेत ते पहिल्यापासून काँग्रेसच्या पक्षामध्ये आहेत आणि ते किती वर्ष मुंबईचे अध्यक्ष पण होते, खासदार पण होते आणि केंद्रामध्ये पेट्रोलियम मंत्री, त्यामुळे त्यांना घरातूनच वारसा मिळाला आहे की सम लोकसेवेचा वारसा त्यांना मिळालेला आहे. आणि आम्ही जो बघत आलो आहे ते लोकांपर्यंत जेव्हा आम्ही प्रचाराला जातो आहे, कुठल्याही आता आम्ही पूर्ण वरळी विधानसभेमध्ये प्रचार करतो आहे, पण जिकडे जाईल तिकडे महिलांना विचारतायत तुम्हाला लाडके बहिणीचे पैसे आलेत काय, कोळीवाड्यात गेलात की त्यांनी साहेबांनी जो स्पेन स्पेनचा तो मोठा त्यांचा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला कोळी लोकांचा, त्या विषयावरती ते विचारताय. म्हणजे प्रत्येकाला ते आपुलकी म्हणून ते त्यांच्याकडे जवळून स्वतःहून विचारतात की तुम्हाला काय अडचण आहे काय नाही ते मला कळवा. आणि ते सांगताना पण हे सांगतात की मी हे हा तुमचा निरोप मी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. आणि त्यांच्या कामाचा आणि त्यांच्या बोलण्याकडे बघून आणि म्हणजे त्यांचे जे स्ट्रॅटर्जी आहे, जे त्यांचे ते प्रवास आहे तो बघून आम्हाला असं वाटतं की येणारा वरळीचा आमदार हे मिलिंद देवरा साहेबच असतील. शिंदे साहेबांनी योग्य उमेदवार आणि एकदम उत्तम उमेदवार असा दिलेला आहे आणि आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
हा आपण आपल्या कार्यालयातला सगळं बघतोय की हे सगळं गोडाऊन झालं आहे किंवा आपण या ठिकाणी आपले प्रचाराचे बॅनर, फलक हे सगळे दिसत आहेत. मध्यंतरी अशा बातम्या येत होत्या की आपल्या पक्षातील लोकांनी कुठेतरी मतदारांना आमिष देण्यासाठी भांड्या भांडी वाटली, म्हणजे त्याच्यानं साड्या वाटल्या गेल्या. तर काही ठिकाणी म्हणतात आपल्या लोकांकडून पैसे वाटले जात आहेत. काय विषय आहे? काय असं काय आमिष देऊन तुम्ही निवडणूक जिंकणार का?
आम्हीच देऊन साहेब कसे निवडून निघणार? आता लोक सुज्ञान आहेत, लोकांना आम्ही त्याची गरज नाही. प्रत्येकजण आपापल्या पक्षाचं काम करत आहे. फक्त योगायोग काय, ज्यावेळी आपण एक महिलांचा कार्यक्रम झाला हळदी कुंकू, त्या हळदी कुंकूचा आणि त्या भांड्यांशी काही संबंध नाही. फक्त योगा त्यांच्या त्या सोसायटीमध्ये सामान जे स्टोरेज केलं होतं ते त्यांच्या बिल्डिंगसाठी आणलं होतं, पण बिल्डिंगच्या काय काही पदाधिकाऱ्यांना माहीत नव्हतं, सोसायटीवाल्यांना माहीत नव्हतं, त्यामुळे ते थोडंही झालं. आणि बाकी पैसे देऊन आम्ही त्याचं काय नाही, लोकं आवर्जून स्वतःहून येत आहेत आणि स्वतःहून आम्हाला सांगतायत की आम्ही यावेळी धनुष्यबाणा चिन्हावरच मतदान करणार आणि शिंदे साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री बनणार. वरळीमध्ये पैशाचं आम्ही चालणार नाही. वरळीमध्ये आता एकच फॅक्टर चालणार, फक्त शिंदे साहेब.
असं म्हटलं जातं यावेळेला वरळीमध्ये शिवसेना वर्सेस शिवसेना किंवा मनसे हे असे सगळे विषय आहेत आणि कार्यकर्ते एकदम रागाने पेटलेले आहेत. शिवसेनेचे म्हणजेच ठाकरेंचे शिवसैनिक तर ज्यावेळेला पक्ष फुटला त्यावेळेला भयंकर संतप्त झालेले आणि ते त्यावेळेला देखील म्हणत होते आम्ही निवडणुकीची वाट बघतोय, आम्ही आमची त्यां आम्ही आमचं कर्तृत्व दाखवून देऊ, आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, गद्दारांना जागा दाखवून देऊ. कुठेतरी तुम्हाला असं वाटतं का असा कुठेतरी संघर्ष होऊ शकतो कार्यकर्त्यांमध्ये, भांडणं, हाणामाऱ्या किंवा लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन क्रिएट होऊ शकते आणि पोलिसांना त्रास होऊ शकतो किंवा पोलिसांना त्याच्यामध्ये उतरावं लागू शकतं, असं तुम्हाला वातावरणात कुठे जाणवतं आहे का वरळीमध्ये?
नाही नाही, असं तर आतापर्यंत काय वातावरण नाही, कारण ज्या पक्षामध्ये जे पदाधिकारी आहेत ते पण आमचे जुने सहकारी, जुने मित्रच आहेत.
म्हणजे ठाकरे गटाचे बोलता तुम्ही?
आणि थोडक्यात आता बघण्यात ब- आम्ही जे आता रॅलीमध्ये फिरतोय, असं कुठे काय वादविवाद होत नाहीत ना की आमची रॅली येते आणि ते समोर उभे आहेत आणि आम्हाला काहीतरी घोषणाबाजी करून आम्हाला स्वतः नाही करतायत. आणि आमच्याकडून मग त्यांच्या रॅलीमध्ये असं काय प्रत्युत्तर, आरोप प्रत्युत्तर काय झालं नाही. बघा, हे राजकारण आहे, प्रत्येक पक्षाला प्रत्येक पक्षाची बाजू मांडणं गरजेचं आहे. आम्ही फक्त जे शिंदे साहेबांनी जी गेले अडीच वर्षामध्ये जी कामं केली ती लोकांपर्यंत पोहोचवते, जेणेकरून लाडकी बहीण असेल, वयोश्री योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, म्हणजे ज्या ज्या योजना शिंदे साहेबांनी, ज्या महायुती सरकारने हे आपण या योजना राबवल्या त्या योजनामध्ये बोलतोय. आणि कसं आहे बाबा, लोकांचं एकशे अठ्ठ्याण्णवचं जर बोलला गेलं तर एकशे अठ्ठ्याण्णव हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आणि सगळ्यात जास्त शिवसेना या पक्षाला लीड देणारा हा वॉर्ड. ह्या मत ह्या वॉर्डमध्ये गेल्या खासदार गेला यांचा दहा हजारचा वॉर्ड आम्ही सतराशे शहात्तरचा फक्त त्यांना लीड दिला. म्हणजे याचा अर्थ तुमचे तुमच्यावरती इथे किती लोक नाराज आहेत ते तुम्ही तुम्हाला समजलं पाहिजे. मग ते रिडेव्हलपमेंटचे प्रश्न असतील, डेव्हलपमेंटचे प्रश्न असतील, कोणाचे काही प्रश्न असतील पण ते समोर तुमच्या बोलत नाहीत, पण ते तुम्हाला मतदानातून ते दाखवणार.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आरोप होतात दरवेळेला आपल्या पक्षावरती की ही लाडकी बहीण योजना ही फक्त मतदारांना आमिष देण्यासाठी आणलेली आहे आणि म महिलांचं मतदान वळवण्यासाठी हे आणलेली आहे, त्याचा राज्याच्या तिजोरीवरती फार मोठा परिणाम होणार आहे असं देखील म्हटलं जातं. काय सांगताय, तुम्हाला काय वाटतं?
साहेब, आता मुख्यमंत्री साहेबांनी आणि महायुती सरकारने जर ठरवलं असेल की लाडकी बहिणी योजना जर आपल्याला लागू करायची असेल, योजना राबवली असेल, मग ते योजनेचं अर्थमंत्री आपले अजितदादा पवारसाहेब आहेत, अर्थ अर्थमंत्री होते, मग त्यांच्या माध्यमातूनच ते बजेट ठरलं असेल की महिन्याला एवढा खर्च होतो किंवा वर्षाला एवढा खर्च होतो आहे, त्यातून काय तिजोरीला फरक पडणार नाही. आणि ही योजना मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे, आम्ही पंधराशे रुपये आता चालू केले महिन्याला आणि महायुती सरकार जेव्हा पुन्हा येणार तेव्हा याच्यामध्ये एकवीसशे रुपये प्रत्येक महिन्याला मानधन मिळणार. आणि आता मला मी सांगतो तुम्हाला साहेब की ह्या ज्या योजना घेतलेत या योजना घेण्यामध्ये सगळ्या पक्षाची पण आहेत, म्हणजे प शिंदे साहेबांनी योजना चालू केली म्हणून फक्त शिंदे साहेबांनी आपल्या पक्षाच्या महिलांना द्या म्हणून सांगितलं नाही. महाराष्ट्रामधल्या अडीच करोड महिलांना त्यांनी आतापर्यंत हा जो टप्पा जो तीन टप्प्यामध्ये पैसे दिले आणि या आचारसंहिता इलेक्शननंतर या पुढच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये दुसरा जे जेवढे राहिलेत महिला त्यांना पण त्यांचे पैसे मिळतील.
भूषणजी, असं म्हटलं जातं <coughs> शिवसेनेमध्ये क्वालिफिकेशन मानलं जायचं की ज्याचे जे राडेबाज लोक आहेत त्यांना शाखा प्रमुख केलं जायचं, जे डॅशिंग आहेत, डेरर आहेत त्यांना शाखा प्रमुख केलं जायचं, ज्यांच्यावरती जास्तीत जास्त केसेस त्याचं क्वालिफिकेशन मोठं, त्याच्या डिग्र्या मोठ्या, असं पूर्वी कन्सिडर केलं जायचं. शिवसेनेच्या स्टार्टिंगला बाळासाहेब असतानाच्या या गोष्टी आहेत. तर हे ऐकायला यायचं आपल्याला त्यावेळेला. तुम्ही तुमचा हा आता वन नाईंटी एट सांभाळताय, शिवसेना Eknath शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करताय, तुमच्याकडे काय पाठबळ आहे?
माझ्याकडे पाठबळ म्हणजे शिंदे साहेबांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एका जिम्मेदार जिम्मेदारी पदावरती आम्हाला एक पदभार सांभाळायला दिला. आणि पाठबळ बोलणं झालं, दत्ता नवलकर साहेब आपले विधानसभा प्रमुख आहेत, प्रशांत गवत साहेब विधानसभा समन्वयक आहेत, हे यांचं आम्हाला पाठबळ आहे. म्हणजे थोडक्यात आमचे कोणाचे वाद नाहीत. आणि जे तुम्ही बोलताय बाळासाहेबांचं, म्हणजे आम्ही ऐकलेलं आहे की बाळासाहेबांकडे जेव्हा शाखा प्रमुखाची बायोटा जायचा तेव्हा बाळासाहेब पहिला विचारायचे की ह्याच्यावरती केसेस किती आहेत, जे तुम्ही मला प्रश्न केलात. पण आता त्यावेळी ती बाळासाहेबांनी वाढलेली एक संघर्ष यात्रा होती, म्हणजे त्यातून त्यांनी योद्धे तयार केले आणि तेच योद्धे आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. त्यातलाच एक योद्धा, संघर्ष योद्धा Eknath Shinde साहेब, जे आनंद दिघे साहेबांनी घडवलेले एक व्यक्तिमत्व आणि बाळासाहेबांच्या विचाराने अख्ख्या महाराष्ट्रावरती करणारा एकच नेता, ते म्हणजे मान्य नामदार श्रीकांत शि Eknath Shinde साहेब.
भूषणजी, शेवटचा प्रश्न, तुमच्याकडे किती कार्यकर्त्यांचं, किती पोरांचं पाठबळ आहे सांगा.
माझ्याकडे साहेब पाठबळ बघायला गेलं तर आता मी तुमच्या माध्यमातून सांगतो की हा जो गांधीनगर हा जो प्रभाग आहे, माझी वरळी विधानसभेमध्ये मित्रपरिवार आहे. मी एका वर्षी मी भले एकशे अठ्ठ्याण्णवला काम करत असेन, पण माझा मित्रपरिवार वरळीमध्ये आहे. आणि ज्यावेळी मी एकशे अठ्ठ्याण्णवमध्ये काम करत असताना मला खूप लोकं जोडली गेली. पहिला पद नव्हतं, त्यामुळे आपण लोकांच्या संपर्कात नव्हतो. पण ज्यावेळी मला पक्षाने जिम्मेदारी दिली गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये, तेव्हा मी लोकांच्या प्रत्येक घरापर्यंत गेलो, त्यांच्या समस्या जाणल्या, स सगळ्यामध्ये पोचलो. आणि आजच्या तारखेला माझ्याकडे पूर्ण एकशे अठ्ठ्याण्णवचे पूर्ण पदाधिकारी आणि माझ्यासोबत गांधीनगर हा जो परिसर आहे, हा जो विभाग आहे, यामुळे सगळे मतदार आणि सगळी मुलं, सगळे मंडळ माझ्यासोबत आहेत.
तिकडे शाखा क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णवचे ठाकरे गटाचे शाखा प्रमुख कोण आहेत आता?
दीपक बाबू आहेत.
त्यांचा आणि तुमचा कधी संघर्ष होतो का की तुम्ही पण त्याच रेसमध्ये, ते पण त्याच रेसमध्ये, ते तर जुने आहेत शाखा प्रमुख?
बघा, त्यांचा आणि आमचा काय संघर्ष नाही, ते आमचे एकदम अत्यंत जवळीक मित्र आहेत. पण बोलण्यात तात्पर्य की संघर्ष असं कधी झालंच नाही. पण आता समोर कधी असे भेटल्यानंतर फक्त असे बोलतात की लक्षात ठेवा तुम्ही पण, मग आम्ही पण त्यांना म्हणतो तुम्ही पण लक्षात ठेवा, बाळासाहेबांचं जे चिन्ह आहे, बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि बाळासाहेबांचं निशाण आहे धनुष्यबाण, तुम्ही लक्षात ठेवा. मी फक्त असं एक थोडे ते एक ते ते गमतीदार असं एक होतो. पण संघर्ष त्यांचा आणि आमचा या वॉर्डमध्ये त्यांचाही काय, त्यांच्या सगळ्या उपशाखाबरोबर असतील त्यांच्याशी आमचा संघर्ष नाही. आम्ही आमच्यापणे काम करत राहणार. शिंदे साहेबांनी जे कामं केले ती लोकांमध्ये पोहोचण्याचं आमचं एकच ध्येय आहे आणि आम्ही ते ध्येय पूर्ण करणार.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
म्हणजे आता तुमची ही लढत मैत्रीपूर्ण लढत चाललेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही का? मैत्रीपूर्ण लढत.
नाही नाही, असं कसं मैत्रीपूर्ण लढत? आता मला सांगा, मैत्रीपूर्ण लढत जर तुम्ही तुम्ही बोलताय, पण मैत्रीपूर्ण लढत आहेत नाही. फक्त एक ते शाखावरून आता ते माझ्या वरिष्ठ आहेत आणि ते गेली सतरा ते अठरा वर्षे त्या पदावर पदभार सांभाळत आहेत. माझ्यापेक्षा त्यांना जास्त अनुभव आहे, पण त्यांच्या त्यांच्याशी आणि आपले संबंध त्यांच्यामुळे वा वाद करू शकत नाही. आणि ते त्यांनी मला कधी असं डिवचलंच नाही ना की की तू असं का करतोस, की तू माझ्या प्रभागामध्ये या मंडळाला घेऊन गेलास, या मुलांकडे घेऊन गेलास. प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्या पक्षाचं काम करतोय. जर त्यांच्याबरोबर का काही मंडळांचं असेल, काही स संस्थेचं असेल, ते त्यांच्यावर नाही पटलं असेल, त्यामुळे ते आमच्याकडे आले. मग ज्यावेळी आमच्याकडे आले, मी त्यावेळी नरवणकर साहेब विधानसभा प्रमुख आहेत, प्रशांत गवत साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या मंडळांना घेऊन गेलो, त्या मंडळाच्या अडीअडचणी ऐकून घेतल्या आणि त्यांच्याकडे सोडवायचा प्रयत्न करणार प्रामाणिकपणे. आमचंही त्यांना वाद नाही करायचा आणि मैत्रीपूर्ण लढत होणार नाही. ही लढत होणार शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि शिवसेना विरुद्ध म्हणजे याच्यामध्ये खरी बाळासाहेब शिवसेना जिंकणार. जे धनुष्यबाणाच्या निशाणीवरती आमचे मिलिंद देवरा साहेब आहेत, हेच निवडून येतील.
भूषणजी, पण विषय असा आहे की आपण म्हटलं दीपक बागवेंशी माझे चांगले संबंध आहेत, मित्र आहेत माझे किंवा काय, मग तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही स एकाच पक्षात पाहिजे होते, दोन शिवसेना कशाला? लोक पण गोंधळतात मग त्याच्यामुळे. तुमची विचारधारा तीच, आदर्श व्यक्तिमत्व पण तेच, बाळासाहेबांना तुम्ही सगळे मानता, ते ठाकरे कुटुंबीय, मग कशाला तुम्ही दोन दोन शिवसेना करून करता गडबड? काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला एक वैयक्तिक प्रश्न आहे.
वैयक्तिक तुम्ही प्रश्न विचारला, वैयक्तिक कारण म्हणजे तर ते शाखावरून दीपक बावगे साहेब आहेत, त्यांना पण माहीत आहे की आम्ही इथे यायचं कारण काय आहे, कारण ते सतरा अठरा वर्ष इथे आहेत. आमच्या इथे एकच पक्ष होता, आम्ही ज्या विभागामध्ये काम करत होतो एकच पक्ष होता, दोन गट होते. आणि ज्यावेळी आपण एका पक्षामध्ये काम करतोय त्यावेळी एखाद्याला पूर्णपणे त्याच्या बाजूने उभं राहणं आणि एखाद्याला त्याच्या विरोधात उभं राहणं, म्हणजे मग आम्ही विचार केला त्याच पक्षात आम्ही काम करून आमच्यावर जर अन्याय होत असेल तर अन्यायाला वाचा फोडणारा आमचा नेता तयार झाला. मग त्या नेत्यावर आम्ही गेली सव्वा दोन वर्ष काम करतोय आणि नेता आम नेता आमचा काम आम्हाला वाटलं की आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल आणि आम्हाला खरोखर जे बाळासाहेबांवर जे शिवसैनिक म्हणून आम्ही जे इथे आम्ही जे लोकांमध्ये जातो तर खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांनी आमच्यासारख्या सच्च्या कार्यकर्त्याला तो न्याय दिला आणि आम्हाला काम करण्याची संधी दिली आणि आम्ही त्या संधीचं सोनं करणार.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
ठाकरेंच्या सैनिकांकडून वारंवार चिडवलं जातं, पन्नास खोके एकदम ओके, गद्दार गद्दार गद्दार. वाईट नाही वाटत तुम्हाला लोकांना? राग येतो का?
राग येतो साहेब, पण आता पन्नास खोके हे बोलतायत, पण त्यांनी पुरावा द्यावा पन्नास खोके एकदम ओके, म्हणजे आम्हाला पण बघायला मिळेल ना की पन्नास खोके कसे असतात ते. फक्त त्याने त्यांना काय कारण नाही काय फक्त पन्नास खोके एकदम ओके, त्यावरती आम्ही लक्ष दिलं नाही. आम्ही लोकांना फक्त मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, साहेबांनी आम्हाला सगळं सांगितलं आहे की ज्या आपल्या योजना आहेत, आम्ही जेव्हा जेव्हा आमच्या वरिष्ठांच्या मिटिंग असतात, पदाधिकाऱ्यांच्या मिटिंग असतात, त्यामध्ये आम्हाला एकच सांगितलेलं असतं की जी आपली सरकारची कामं आहे, जी साहेबांनी केली कामं आहे, जी साहेबांनी केलेली योजना आहेत, या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं आहे. आणि मी हक्काने सांगतो की आज माझ्यासोबत माझे सगळे उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला शाखा प्रमुख, महिला उपशाखा प्रमुख, गटप्रमुख आणि सगळे वॉर्डचे माझे सगळे शिवसैनिक हे लोकांमध्ये जाऊन gate door to door campaigning करतायत आणि शिंदे साहेबांनी जी कामं केलेत ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोय.
भूषणजी, शेवटचा प्रश्न पुन्हा एकदा सांगतो, प्रश्न काय संपत नाही, शेवटचा प्रश्न तरी देखील असंच म्हणतोय की असंही म्हटलं जातं टीका करताना की शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना पक्षाकडून वरून पाकिटं किंवा मंथली पगार चालू आहे आणि अलाउन्सेस चालू आहेत, त्याशिवाय हे चालत नाही, हे फक्त पैशाच्या जीवावरती चाललेलं आहे असं म्हटलं जातं, अशी टीका होते.
हे असं हे हे पूर्णपणे खोटं आहे, असं काय नाही. गेली सव्वा दोन वर्ष आम्ही फक्त पक्षासाठी काम करतोय आणि आम्ही खरंच खूप सांगतो की आम्ही या पक्षामध्ये तुम्ही नरवणकर साहेब असू दे, प्रशांत गौर साहेब असू दे किंवा कोणी आमचे वरिष्ठ असू दे, आम्हाला त्यांच्याकडून एक रुपयाची कधी त्यांनी आम्हाला हां त्यांनी मदत आम्हाला ते मं आम्ही जे सांगितले की या मंडळात साहेब आपले हे मंडळ आहेत, आपल्याला आलेले आहेत, त्यांना त्यांनी मदत केली. पण त्यांच्याकडून असं जर तुम्ही बोलता की प्रतिमा तुम्हाला जर काहीतरी एक इन्कम, तर आजूबाजूला असं कुठल्याही शाखा प्रमुखाला वरळी विधानसभेमध्ये असं काही नाही. प्रत्येकजण आपापल्या कष्टाने आपल्या मेहनतीने मोठा होतो आहे.
हे Bhushan Kamble आहेत. शिवसेना Eknath Shinde च्या नेतृत्वाखाली असलेल्या शिवसेनेमध्ये नवीन नवीन कार्यकर्ते रुजू होत आहेत. नवीन कार्यकर्त्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना काम करण्याची वरईमध्ये संधी निर्माण झालेली आहे असं देखील दिसतं. पूर्वी एकच शिवसेना होती, त्यावेळेला तिकडे पदांच्यासाठी खूप मारामार, म्हणजे कार्यकर्त्यांना, नवीन नवीन कार्यकर्त्यांना संधी मिळायची नाही. त्याच्यात देखील अनेकदा नाराजी उडालेली आपण गोष्टी ऐकलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.